नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आज तीन जानेवारी दोन हजार चोवीस NEET U G दोन हजार पंचवीसच्या संदर्भामध्ये डिटेल LATEST UPDATE म्हणजे कशा स्वरूपामध्ये एक्झाम होणार आहे त्याच्या संदर्भातला हा डिटेल इन्फॉर्मेटिव्ह सेशन आज आपण चालू करतो आहे. बऱ्याच वेळा NEET U G दोन हजार चोवीसच्या संदर्भामध्ये जे काही N T A through National Testing एजन्सीनं exam घेण्यात आलेली होती, त्यामध्ये पेपर फुटीचे आणि बरेच काही गडबडीच्या किंवा डिस्प्युटेड आले होते. त्याच्यावरती पर्याय म्हणून सुप्रीम कोर्टने एक कमिटी गठीत केलेली होती आणि त्या कमिटीचा अहवाल सादर झालेला आहे आणि त्याच्या माध्यमातून नीट परीक्षा ही जी काही National Eligibility cum Entrance Test Bharat देशामध्ये होणारी सर्वात जास्त संख्येने एकत्रितरित्या एकाच दिवशी होणारी संपूर्ण भारत देशामध्ये आणि भारत देशाच्या बाहेर असणाऱ्या कमीत कमी दहा ते वीस देशामध्ये होणारी ही जी टेस्ट आहे, या टेस्टच्या संदर्भामध्ये सरकारने सुप्रीम कोर्टच्या निर्णयानुसार एक कमिटी गठीत केलेली होती. या कमिटीचा निर्णय आलेला आहे आणि त्याच्या संदर्भातला LATEST UPDATE मी तुम्हाला सांगण्यासाठी आलो आहे. यानुसार आपल्याला अशा प्रकारचं नीटच्या परीक्षेच्या संदर्भामध्ये दोन प्रकारचे डिसिजन घेण्यात आलेत की नीट ही दोन फेजमध्ये घेण्यात येणार आहे. म्हणजे पहिल्या फेजमध्ये आपल्याला त्याला प्रिलिम एक्झाम म्हणू शकतो आणि दुसऱ्या फेजमध्ये हायब्रिड म्हणजे दुसऱ्या फेजमध्ये आपण त्याला जे काही एक्झाम असेल त्याला मेन्स असं म्हणू शकतो. प्री आणि मेन्स अशा दोन स्वरूपामध्ये दोन फेजमध्ये आपल्याला एक्झाम होणार आहे. बऱ्याच वेळा ह्याची हायब्रिड मोडमध्ये सुद्धा एक्झाम होणार आहे. अशा प्रकारचं द हिंदू नावाचं एक दैनिक आहे, जे आघाडीचं दैनिक आहे संपूर्ण भारत देशामधलं, त्याच्या आर्टिकलनुसार, न्यूज आर्टिकलनुसार हे सगळ्या गोष्टी आपल्यासमोर आलेल्या आहेत. सहा महिन्यानंतर याचा निर्णय होऊ शकतो अशा प्रकारचं सूचीबद्ध करण्यात आलेलं होतं, परंतु त्यानंतर मात्र सुप्रीम कोर्टने सहा महिने हा आजपासूनचा काळ जर पाहायला गेलं तर तो मेच्या पुढे जातो, त्यामुळे तीन महिने म्हणजे तीन महिनेचा काळ दिलेला आहे, म्हणजे एप्रिल दोन हजार चोवीसच्या आत याच्यावरती सुप्रीम कोर्ट आणि सरकार, भारत देश सरकार यांच्या संदर्भामध्ये फायनल डिसिजन घेण्यात यावा अशा आशयाच्या गोष्टी बोलण्यात आलेल्या होत्या. बऱ्याच वेळा प्री आणि प्रिलिम आणि मेन्स या दोन्ही एक्झाममध्ये बऱ्याच वेळा प्रिलिममध्ये क्वालिफाय केलं जाणार आहे, म्हणजे जे काही मेन्स किंवा जी जी जे डबल ईचे एक्झाम होते त्या पद्धतीनं प्री आणि मेन्स अशा प्रकारच्या गोष्टी म्हणजे एक्झाम घेतली जाते. त्याच्यामध्ये पहिल्या प्री प्रिलिम एक्झामिनेशनमध्ये क्वालिफाईंग एक्झाम राहील, म्हणजे त्यातून कट होतील आणि काही ठराविक विद्यार्थ्यांनाच पुढच्या मेन्समध्ये घेतलं जाणार आहे. अशा प्रकारचं याच्यामध्ये महत्त्वपूर्ण डिसिजन सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून घेण्यात येणार आहे. हा याचं इम्प्लिमेंटेशन नीटच्या परीक्षेच्या संदर्भामध्ये आहे, परंतु हे दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे किंवा दोन हजार सव्वीसपर्यंत सुरू होणार आहे या संदर्भात साशंकता आलेली आहे. बऱ्याच वेळा सी बी टी बेस म्हणजे कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे किंवा पेन अँड पेपर बेस होणार आहे, या संदर्भामध्ये सुद्धा कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम होण्याची शक्यता करण्याची पॉसिबिलिटीसुद्धा एन टी एला सजेस्ट केलेली आहे स सुप्रीम कोर्टने. आणि ही जी एक्झाम आहे ते हायब्रिड मोडमध्ये होणार आहे. दोन फेजेसमध्ये ही एक्झाम होईल, प्रिलिम एक्झामिनेशन आणि मेन्स एक्झामिनेशन. मात्र ही शक्यता दोन हजार पंचवीसमध्ये आत्तापासून जवळपास अगदी एकशे वीस दिवस राहिलेत. आज ते तीन तारीख आहे आणि पहिला संडे, फर्स्ट संडे जो आहे मे मे महिन्यातला, तो मात्र आजपासून एकशे वीस दिवसानंतर येणार आहे. त्यामुळं शंभर टक्के या एकशे वीस दिवसामध्ये हा डिसिजन घेतला जाईल किंवा ना जाईल या मात्र याबाबत मात्र शंका वा उपस्थित होत आहे. आपल्या सर्वांना सर्वात महत्त्वाचा टॉपिक या अनुषंगानं सांगतोय की सर्व विद्यार्थी आणि पालकांनी या संदर्भात कसल्याही प्रकारची चिंता करण्याची आवश्यकता नाही, कारण एवढ्या मोठ्या स्वरूपामध्ये एक्झाम घेतली जाणारी महत्त्वाची एक्झामसुद्धा आपल्याला कोणत्याही स्वरूपामध्ये जरी घेण्यात येणार असेल तरीसुद्धा त्या संदर्भामधलं डिटेल इन्फॉर्मेशन ही आपल्याला अगोदर प्रोव्हाइड केलं जात असतं. आणि एवढ्या मोठ्या लोकसंख्येच्या आणि एवढ्या मोठ्या संख्येला बसलेल्या एक्झामचा कसल्या प्रकारचा गोंधळ होण्याची शक्यता फार कमी ठेवली जाणार आहे. एन टी एवरती जे काय पेन अँड पेपर मोडवरती घेतल्या जाणाऱ्या एक्झामचा दोन हजार चो चोवीसमध्ये होणाऱ्या पेपरमध्ये फुटीच्या संदर्भामध्ये मात्र सुप्रीम कोर्टाने आणखीसुद्धा म्हटलेलं आहे की काही स्वरूपामध्ये पेपर फुटलेला होता, परंतु अशा वाईट स्वरूपामध्ये अगदी कॉमन लेवलवरती मोठ्या स्वरूपामध्ये पेपर फुटलेला नव्हता. पेपर फुटीचं कारण सु म्हणजे पेपर फुटीचं जे वेळ आहे ते सुद्धा वेळ अगदी फार कमी असा असतो, कारण दोन वाजता जो पेपर सुरू होतो त्याच्या अगदी खूप अगोदर, थोड्या अगोदरच पेपर फुटला होता. अशा संदर्भामध्ये याच्यामध्ये बोलणं घेण्यात आलेलं आहे. त्यात आज सध्याच्या मितीला नीट यू जी दोन हजार पंचवीसमध्ये एक्झाम देऊ इच्छिणाऱ्या या सर्व विद्यार्थ्यांमध्ये गोंधळाचं वातावरण निर्माण जरी होत असलं तरी मी आमच्या करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगत इच्छित आहे की मे महिन्याच्या अगोदर म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये आपल्याला या संदर्भात डिटेल इन्फॉर्मेशन येणार आहे आणि त्यानुसार आपल्याला कशा स्वरूपामध्ये एक्झाम होईल याच्या संदर्भातलं डिटेल इन्फॉर्मेशन आम्ही तुम्हाला तर देऊच देऊ किंवा वेबसाईटवरून वगैरे सगळ्या गोष्टी येत राहतील, परंतु सगळा अवेअरनेस पूर्ण होईल तरच ती एक्झाम तशा पद्धतीनं म्हणजे कॉम्प्युटर बेस्ड सी बी टी बेस्ड टेस्टनं होणार आहे. मात्र दोन फेजमध्ये एक्झाम होणार आहे किंवा नाही या संदर्भामध्ये डिसिजन घेण्यात येणार आहे, परंतु तो एक्झामच्या संदर्भात नीट दोन हजार पंचवीसपासून होणार आहे अशा संदर्भात मेन्शन करण्यात आलेलं नाही. परंतु तरीसुद्धा सुप्रीम कोर्टचा म्हणण्यानुसार की या कमिटीला हा वेळ हा तीन महिन्याचा दिलेला आहे, म्हणजे एप्रिलच्या आत डिसिजन घ्यायला पाहिजे असं बोललं बोलण्यात आलेलं आहे. पण तरीसुद्धा एप्रिलच्या आत जरी डिसिजन घेण्यात आला तरी लगेच मेमध्ये एक्झाम होत असेल आणि ती एक्झाम जर अशा एकदम सांगण्यात येणार नाही, तुम्हाला एकदम सांगण्यात येणार नाही की बाबा दोन स्वरूपामध्ये एक्झाम होणार आहे किंवा कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे, असं स्वरूप होणार नाही. हा जो निर्णय आहे तो नीटच्या संदर्भामध्ये दोन हजार सव्वीसपासून इम्प्लिमेंट होऊ शकतो असं माझं स्वतःचं म्हणणं आहे. मात्र कदाचित सुप्रीम सुप्रीम कोर्ट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या डिसिजननुसार कदाचित दोन हजार पंचवीसमधून सुद्धा घेण्यात येऊ शकणार आहे. दुसरा महत्त्वाचा पेपरमध्ये जो महत्त्वाचा बदल घडलेला आहे तो म्हणजे दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस या चार वर्षामध्ये सर्व म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, बॉटनी आणि झुलॉजीचे प्रत्येकाचे जवळपास पन्नास प्रश्न देण्यात आलेले होते आणि त्यापैकी आपल्याला पंचेचाळीस सोडवायचे होते. हा जो टॉपिक आहे तो फार महत्त्वाचा आहे. मात्र यावेळेस मात्र पंचेचाळीसच प्रत्येक प्रश्नाचे प्रत्येक सब्जेक्टचे पंचेचाळीस क्वेश्चन असणार आहेत, एकशे ऐंशी प्रश्न असतील, तुम्हाला ऑप्शन प्रश्न नसणार आहेत. प्रत्येक प्रश्न हा हा तुम्हाला जो काही कंपल्सरी सोडवावा लागणार आहे. हा मात्र बदल शंभर टक्के झालेला आहे. नीट पंचवी दोन हजार पंचवीसमध्ये मात्र या संदर्भामध्ये इम्प्लिमेंटेशन होईल किंवा नाही हे सर्व आपण पाहूच, परंतु आपल्या सर्वांपर्यंत LATEST UPDATE देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. हा सर्वात LATEST UPDATE आपल्यासाठी राहील. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा जो बदल आहे तो अगदी प्रत्येकापर्यंत महाराष्ट्रातल्या परीक्षा देऊ इच्छिणाऱ्या पालकांपर्यंत आपण शंभर टक्के पोचू. त्यामुळं काहीही घाबरायचे कारण नाही. कोणत्याही स्वरूपामध्ये पेपर होऊ द्या, तुम्हाला त्या स्वरूपातलं डिटेल्स इन्फॉर्मेशन आम्ही या मा आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देऊ. तुम्ही कसलेही टेन्शन घेण्याची काहीही गरज नाही. आपल्या सर्व विद्यार्थी पालकांना दोन हजार पंचवीससाठी हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना अशाच प्रकारच्या LATEST UPDATE पाहिजे असतील अशा विद्यार्थ्यांनी आपला जो यूट्यूब चॅनल आहे त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्याचबरोबर आपला जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक आहे त्या लिंकवरती जाऊन फ्री मेडिकल काउन्सिलिंग दोन हजार पंचवीस सी एम जी या ग्रुपलासुद्धा तुम्ही ॲड होऊ शकता. तुम्हाला LATEST UPDATE आम्ही एक्झामपर्यंत होणारं सर्व LATEST UPDATE आम्ही फ्री स्वरूपात देणार आहे. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र.